नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आधुनिक शेती तंत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती, जिथं मिळतं शेतीचं सखोल आणि आधुनिक मार्गदर्शन. आज आपण बघणार आहोत एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोणती भाजीपाला पिकं घ्यावीत. शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे म्हणजेच की उष्णतेचा कडेलोट. या काळात तापमान जास्त असतं आणि पाण्याची टंचाई जाणवते. त्यामुळं अशी भाजीपाला पिकं घ्यावीत जी उष्णतेला सहन करतात, कमी पाण्यात वाढतात आणि चांगला बाजारभाव मिळवून देतात. चला तर बघूयात ही फायदेशीर पिकं. यामध्ये वेलवर्गीय भाज्या जसं की दोडका, भोपळा, कारली, घोसाळी, तोंडली ही पिकं उन्हाळ्यामध्ये भरघोस उत्पन्न देतात. घरगुती वापरासोबत बाजारातही यांना कायम मागणी असते. मिरचीची एप्रिलमध्ये लागवड केल्यास मे ते जूनमध्ये याचं उत्पन्न मिळतं. पण या काळात कीड आणि रोगांवर नियंत्रण ठेवणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे. टोमॅटोची उन्हाळी लागवड केली जाऊ शकते, परंतु लागवड करताना सावधगिरी आवश्यक आहे. टोमॅटोसाठी ठिबक सिंचन वापरल्यास उत्पादनामध्ये भरघोस वाढ होते. उन्हाळ्यामध्ये वांगी पिकाची चांगली वाढ होते. त्याचसोबत वांग्याची नियमित फवारणीने फळमाशीपासून संरक्षण करणे हे देखील तेवढेच आवश्यक आहे. भेंडी, गवार, फरसबी या पिकांची देखील गरज बाजारामध्ये कायम असते. ही पिकं झपाट्याने वाढणारी आणि लवकर उत्पादन देणारी पिकं आहेत. कोवळा कांदा किंवा कांदापात हे देखील कमी कालावधीचं पीक असून बाजारामध्ये याला वेगळा दर मिळणं हे देखील शक्य आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगड आणि खरबूज ही फळवर्गीय पिकं असून उन्हाळ्यात या पिकांना खूपच मागणी असते. या पिकांच्या लागवडीसोबतच योग्य पाणी व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे. उन्हाळी हंगामामध्ये कोणती पिकं घ्यावीत तर याबद्दलची माहिती आपण घेतली आहे. आता बघूयात की या पिकांची लागवड करताना कोणती काळजी घ्यावीत. यासाठी ठिबक सिंचन आणि माती व्यवस्थापनात ठिबक सिंचनाचा वापर करावा, ज्यामुळे की पाण्याची बचत होते आणि पिकांना पाणी हे थेट मुळांपर्यंत पोहोचतं. त्याचसोबत मल्चिंगचा वापर हा लागवडीसाठी केल्यास जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि सेंद्रिय खतांच्या वापरामुळे मातीचा पोत देखील सुधारतो. एप्रिल ते मे महिन्यामध्ये घेतलेली भाजीपाला पिकं योग्य व्यवस्थापन आणि मार्केटिंगने अधिक नफा देऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या उन्हाळ्यामध्ये कोणती भाजी घेणार आहात? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्रला सबस्क्राईब करायला विसरू नका.